कुत्र्या, आधी अभ्यास करून ये, इतिहास जरा नीट वाच, तुझं वय किती, तू बोलतो किती, तुझी कास्ट सांग, तुझी जात कुठली आहे सांग, तू बामण असला पाहिजे, नाही तू दलित असला पाहिजे. या या बामणांनी आमच्या शंभूराजांना संपवलं. नाही नाही, ब्रिगेड्यांचा हिंदुत्व संपवण्याचा हा सगळा डाव आहे. अशा आशयाच्या सगळ्या या भरमसाठ कमेंट्स आपल्या या व्हिडिओच्या खाली तुम्हाला सहज पाहायला मिळतील. आणि अशा सगळ्या कमेंट्स बाजूला सरकवल्या तर या सगळ्या कमेंट्समध्ये काही कमेंट्स अशा सुद्धा होत्या ज्या खरंच महत्वाच्या होत्या आणि विचार करायला लावणाऱ्या होत्या. आणि म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये काही तर्क घेऊन आलोय जे तर्क आपल्याला या विषयाच्या गाभ्यापर्यंत पोहोचायला मदत करतील. आता तर तुम्हाला वाटत असेल की गुढीपाडवा संपलाय, वर्षभरानंतर आहे, नंतर बघू, तर व्हिडिओ थांबवला तरी चालेल. पण हा, मला या घटनेच्या खोलामध्ये जायचंय. मला मुळात जाणून घ्यायचंय की आमच्या शंभूराजांचा आणि गुढीपाडव्याचा खरंच काही संबंध आहे का, हे सगळं खोटं आहे, थोतांड आहे. जर हे सगळं खरं असेल तर मी पुढच्या गुढीपाडव्यापासून गुढी उभारणार नाही. असे सगळे प्रश्न तुमच्या या व्हिडिओमधून कदाचित सुटतील किंवा जे सुटण्याच्या मार्गावरती जातील. त्यामुळे अधिक वेळ न घालवता व्हिडिओ लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये काही लॉजिकल प्रश्न विचारले गेले जे खरंच खूप योग्य वाटतं. पहिला प्रश्न, संतांनी जर गुढीपाडव्याविषयी लिहिलंय तर त्यांनी असं कुठे लिहिलंय की गुढी म्हणजे जे आपण आज उभारतो, म्हणजे तांब्या उलटा लटकून साडी लावून लिंबाचा डहाळा लावून उभारतो तीच गुढी. कदाचित त्यांना भगवी पताका म्हणायची असेल आणि त्याला ते गुढी म्हणत असतील. प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा, उलटा तांब्या हा तर हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो, तरी सुद्धा आपण उलटा तांब्या का ठेवतोय? प्रश्न क्रमांक तिसरा, जुन्या काळामध्ये इज्जत वेशीवरती टांगणे असा वाक्प्रचार होता आणि आपण तर आपल्या घरातल्या माता माऊलींची साडी लटकवतोय. प्रश्न क्रमांक चौथा, कडुलिंबाचा पाला हा प्रेताच्या ठिकाणी वापरतात आणि आपण गुढीपाडव्याला का वापरतोय? आपण तर आंब्याची पानं वगैरे वापरतो. थोडक्यात या सगळ्या घटना आपल्याला शंभूराजांची हत्येचा आणि गुढीपाडव्याचा संबंध नक्कीच आहे या निष्कर्षापर्यंत घेऊन जातात. पण आता काही लॉजिकल प्रश्न माझ्याकडे आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला मिळाली किंवा त्याच्यावर आपण थोडं चिंतन केलं तर आपण थोडंसं उत्तराच्या जवळ जाऊ. मित्रांनो, पहिला प्रश्न की गुढी उभारावी किंवा गुढी उभा करावी असं जर संतांनी लिहिलं आहे तर याच संतांनी गुढी साडी आणि तांब्या उलट लटकवूनच उभारावी असं का नाही लिहिलं? ज्या प्रकारे या संतांनी गुढी कशी उभारावी असं लिहिलेलं नाहीये, गुढीचं स्वरूप हे साडी, कडुनिंब आणि उलटा पालथा घातलेला तांब्या असं आहे हे जसं संतांनी लिहिलेलं नाहीये, तसंच शंभूच्या हत्येनंतरच्या एकाही दस्तऐवजामध्ये शंभूंची हत्या झाली म्हणून गुढीचं स्वरूप बदललं ही सुद्धा नाही लिहिलेलं. साधारणतः किती मोठी घटना आहे, जर शंभू महाराजांची हत्या झाल्यानंतर अख्खा हिंदू धर्माचा अख्खाच्या अख्खा एक अख्खा एक सण बदलला, त्याचं स्वरूप बदललं, तर कुठल्या तरी दस्तऐवजामध्ये, निदान पेशवेकालीन दस्तऐवजामध्ये तरी सापडायला पाहिजे होतं. पण ज्याप्रमाणे संतांच्या वचनांमध्ये आपल्याला गुढी कशी उभारावी हे सापडत नाही, त्याचप्रमाणे शंभूंच्या हत्येनंतरच्याही दस्तऐवजामध्ये गुढी उभारण्याची परंपरा शंभूंच्या हत्येमुळे सुरू झाली किंवा तिचं स्वरूप बदललं असं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही. उलटा तांब्या म्हणजे शंभूंचं शिर आहे असं कुठल्याही दस्तऐवजामध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे गुढी म्हणजे आपण आज उभारतो तशीच पूर्वापार चालत आलेली आहे असे आपल्याकडे कुठलेही पुरावे नसले तरी सुद्धा गुढी म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये भगवी पताका होती याचे सुद्धा कुठलेही पुरावे आपल्याकडे उपलब्ध नाहीये.
तर्क क्रमांक दोन. मित्रांनो, औरंगजेबाने जर दहशत पसरवायची किंवा हिंदू धर्म संपवायचा म्हणून त्यानं शंभूंना मारल्यानंतर शंभूंचं मुलक्याचं प्रतीक असणारी गुढी उभा करण्याचे आदेश दिले असते तर तशी उभारलेली गुढी ही महाराष्ट्रासहित महाराष्ट्राच्या बाहेर जिथे जिथे मराठा साम्राज्य अवेलेबल होतं त्या सगळ्या ठिकाणी आज पाहायला मिळायला पाहिजे होती. औरंगजेबाने जर आदेश दिला असता तर संपूर्ण मराठा साम्राज्याने ती गोष्ट केली असती. पण महाराष्ट्र कर्नाटक सोडून मराठा साम्राज्य जे काही पसरलं होतं सोळाशे एकोणनव्वद पर्यंत त्या भागात अशी गुढी का पाहायला मिळत नाही? म्हणजे पुन्हा एकदा हा आरोप सुद्धा बिनबुडाचा आहे हे सिद्ध होतं. तर तर्क क्रमांक तिसरा. मित्रांनो, तुम्ही असं कधी पाहिलंय का किंवा ऐकलंय का की काही लोक गणपती बसवत नाही, काही लोक अमुक अमुक एक सण करत नाही आणि त्यांना विचारलं तर ते सांगतात की काही वर्षांपूर्वी आमच्या घरामध्ये या दिवशी अशी अशी वाईट घटना घडली होती म्हणून आम्ही आजपर्यंत कधीच गणपती बसवलेला नाही. मग जर शंभूराजांच्या हत्येनंतर गुढीपाडव्याचं स्वरूप बदललेलं असेल, आणि खूप मोठी गोष्ट आहे बरं का, शंभूंच्या शिराचं प्रतीक असणारी गुढी आपल्या दारामध्ये उभी करायची म्हणजे ती खूप मोठी, म्हणजे शंभूराजांचा तर तो आहे आणि स्वराज्याचाही तो अपमान आहे. इतकी मोठी अपमानाची ती गुढी उभा करायची ही खूप मोठी गोष्ट आहे. मग याचा कुठल्याही दस्तऐवजामध्ये उल्लेख जरी नसला तरी निदान भोसले घराण्यामध्ये तरी गोष्ट माहीत असेल की नाही कोणाला तरी. पण आज तागायत सुद्धा सातार गादी किंवा कोल्हापूर गादी दोघेही दोघांच्याही राजवाड्यामध्ये आपण उभा करतो तशाच गुढ्या उभ्या केल्या जातात. शंभूराजांच्या नंतर शाहू महाराज, शाहू महाराजांनी त्यांच्या पुढच्या पिढ्यांना सांगितलं असतं की नाही आपल्या वडिलांच्या हत्येमुळे या सगळ्या गोष्टी बदलल्या, त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगितलं असतं, त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगितलं असतं. असं करत करत जर तुमच्या माझ्या घरात आपल्या पूर्वजांची अमुक अमुक अशी वाईट गोष्ट घडल्यामुळे आपण जर एखादा सण बंद केलाय तर अगदी भोसले घराण्यात सुद्धा शंभूची हत्या झाली म्हणून तेव्हापासूनच गुढीपाडवा बंद झाला नसता का? तुम्ही आम्ही इथं गळा काढतोय पण स्वतः सातारा गादी आणि कोल्हापूर गादी दोघेही आपण उभा करतो तशीच गुढी उभा करतात. याचा अर्थ काय, जरी कुठल्याही सरकारी कागदपत्रामध्ये याचा उल्लेख नसला तरी तो किमान भोसले घराण्याकडे असायला पाहिजे होता आणि ज्या अर्थी तो नाहीये याचा अर्थ असा कुठलाही प्रसंग त्या ठिकाणी घडलेलाच नव्हता. मित्रांनो, इतिहास संशोधनाचा किंवा जनरल इन्व्हेस्टिगेशनचा हा साधा नियम आहे की जेव्हा तुमच्याकडे कुठलेही पुरावे नसतात तेव्हा तुम्हाला एक तर्क बांधावा लागतो आणि त्या तर्काच्या आधारे एक एक पाऊल पुढे टाकावं लागतं. आणि म्हणूनच मी जे काही तर्क बांधले आहेत त्या सगळ्या तर्कांना नीट तोलून पाहिलं तर आपल्यासमोर कुठेही असं स्पष्ट होत नाही की शंभूंच्या हत्येनंतरच गुढीपाडव्याचं स्वरूप बदललं आणि आपण आपल्या घरावरची गुढी लावतो त्यावरती उलटा केलेला तांब्या म्हणजे शंभूराजांचं शिर आहे असं कुठेही सिद्ध होताना पाहायला मिळत नाही. मग आता आपण काय करू शकतो पुढच्या गुढीपाडव्यापासून किंवा येत्या गुढीपाडव्याला आपण नेमकं काय करायचं? लक्षात घ्या, जोपर्यंत या विषयावरती ठोस पुरावे आपल्याला मिळत नाही, आणि मी काही ठेका घेतलेला नाहीये की गुढी तशीच उभा करायला पाहिजे असं माझं काही मत नाहीये, पण जोपर्यंत आपल्याकडे मूळ ठोस पुरावे नाहीये तोपर्यंत आपल्या बापदाद्यांपासून चालत आलेली आपली परंपरा जपणं आपलं काम आहे. जोपर्यंत आपल्या हातामध्ये ठोस माहिती लागत नाही तोपर्यंत आपण ज्या गोष्टी पूर्वापार करत आलो त्या करत राहणं आपलं काम आहे. फार फार तर आपण काय करू शकतो, आपण आपल्या गुढी शेजारी त्याच्यापेक्षा उंच स्तरावरती आपला भगवा झेंडा लावू शकतो, कारण आम्हाला भगवा झेंडा हा आपल्याला परमप्रिय आहे.
आता महत्त्वाचा विषय हा आहे की या विषयाला ब्राह्मण, दलित, मराठा असा कुठलंही वळण देण्याची काही गरज नाही. कारण काय होतं, जेव्हा एखाद्या ऐतिहासिक प्रश्नाला आपण जातीय वळण देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मूळ प्रश्न खूप बाजूला राहतो आणि आपण जातीमध्ये अडकून राहतो आणि तो प्रश्न वर्षानुवर्षे तसाच राहतो. त्यामुळं जरा डोळस होऊयात, डावा कोण उजवा कोण हे जरा बाजूला सरकवूयात आणि मुद्द्यांवर, तर्कांवर, लॉजिकवर आणि पुराव्यांवर बोलायला सुरुवात करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे वेगवेगळे व्हिडिओ आपण चॅनलवरती घेऊन येत असतो. हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण खूप डिटेलमध्ये चर्चा केली आहे गुढीपाडव्याविषयी. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओमधून काहीतरी मिळालं असेल. तुमची जी काही मतं असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह don't mind, तुम्हाला जे काय वाटत असेल ते कमेंटमध्ये बोला, आपण चर्चा करूया आणि काहीतरी चांगला पुरावा किंवा काहीतरी चांगला निष्कर्ष शोधून काढण्याचा प्रयत्न करूया. कमेंट करा, मी वाट पाहतोय. असे लोकांनी किती कमेंट्स करण्याचा प्रयत्न केला तरी कधीही जातीयवाद माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही आणि माझं वय सुद्धा मी तुम्हाला सांगणार नाही. पण जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशा एका मोठ्या महत्त्वाच्या आणि अभ्यासपूर्ण टॉपिकवर. जय हिंद.